गहू फसवणूक प्रकरण, तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. तुकाराम कातकडे यांची पोलिसांकडे न्यायाची मागणी. गंगाखेडमधील मधुरा ट्रेडिंग कंपनी या आडत दुकानाचे मालक तुकाराम कातकडे यांची तब्बल 7,91,000 लाखांच्या गहूंची फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी हरजी संभाजी राजगोरे पिंपळगाव ट्रकचालक, अक्षय रमेश केंद्रे रमणेवाडी आणि बालाजी व्यंकटराव जाधव नांदेड या तिघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 18 मार्च रोजी गंगाखेडहून नांदेडच्या महेश ॲग्रोटेक कंपनीसाठी निघालेला 300 क्विंटल गहू भरलेला ट्रक संबंधित ठिकाणी पोहोचलाच नाही. चौकशी दरम्यान दलालाकडून टाळाटाळ, उडवाउडवीची उत्तरे आणि नंतर थेट शिवीगाळ झाली. अखेर फसवणूक लक्षात आल्यावर तुकाराम कातकडे यांनी 7 जुलै रोजी गंगाखेड पोलिसात तक्रार दाखल केली. पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करत तिन्ही आरोपींना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. मला न्याय मिळालाच पाहिजे, अशी ठाम मागणी तुकाराम कातकडे यांनी केली आहे. गुन्ह्याचा तपशील थोडक्यात. रक्कम 7,91,800 रुपये, शेतीमाल 300 क्विंटल गहू, ठिकाण गंगाखेडहून नांदेड, गुन्हा दाखल 7 जुलै 2025. आरोपी हरजी राजगोरे, अक्षय केंद्रे, बालाजी जाधव. कारवाई तिघांना अटक, तपास सुरू. गंगाखेड पोलीस दलाकडून जलद कारवाईचे कौतुक होत आहे.
मी तुकाराम प्रल्हाद कातकडे, राणेसावरगाव रोड येथील सम्राट व्यापार संकुलन येथे माझी आडत दुकान आहे. माझ्या दुकानचे नाव मधुरा ट्रेडिंग कंपनी आहे. तर मी हरजी संभाजी राजगोरे यांना दोनदा गाडी दोन वेळेस माल मी भरून दिला. विश्वासाने त्यांनी मला पैसे दिले आणि मी तिसरी गाडी माझी भरून दिल्याच्या नंतर 18/3/2025ला 296 क्विंटल गाडीमध्ये माल मी भरून दिला. त्यावेळेस <clears throat> अक्षय रमेश केंद्रे आणि बालाजी व्यंकटराव जाधव हे तिघं पण होते. ज्यावेळेस मी त्यांना सौदा व्यापार दिला माझा, त्यांनी गहू माझा भरून नांदेडच्या MIDCला दिला आणि दिल्याच्या नंतर मी 4 दिवसाला त्यांना कॉल केला की बाबा पेमेंटचं काय झालं आहे, तर तुम्ही मला फोन लावायचा नाही, मी तुमचं पेमेंट आलं की देऊन टाकील आणि तुम्ही मला त्रास देऊ नका, त्यांनी मला असं बोलले. आणि मी <clears throat> Hari Sambhaji राजगोरेला म्हणलं, भाऊ तुम्ही मला 2 वेळेस पेमेंट दिलेलं आहे, माझं पेमेंट मला द्या, आता पेमेंट आलं का नाही, का आलं नाही म्हणून त्यांनी मला शिवीगाळ केली. शिवीगाळ केलीच्या नंतर मग मी 2 दिवसाला मी नांदेडला गेलो. नांदेडला जाऊन त्यांच्या ऑफिसला जाऊन बोललो की हरजी संभाजी राजगोरे कुठे आहेत? त्यांचा भाऊ, छोटा भाऊ ज्ञानेश्वर राजगोरे यांनी सांगितले की भाऊ बाहेर गेलेले आहेत, तुम्ही आम्हाला न विचारता कसं काय भाऊला माल दिला आणि ते मला काही माहीत नाही, तुम्ही आमच्या ऑफिसला यायचं नाही, आम्हाला म्हणायचं नाही आणि जर आले तर आहे ना माझ्यासारखं वाईट नाही, बरं वाईट जर झालं तर मी आहे ना तुम्हाला तुमच्यावर मी गुन्हा दाखल करेन. त्यांनी मला ज्ञानेश्वर राजगोरेने असे बोलले आणि मग मला मी बालाजी जाधव हरजी संभाजी गोरेला बोला की ते पेमेंटचं काय झाले. तुकारामजी तुम्ही जरा 8 दिवस थांबा, ते पेमेंट तुम्हाला भेटून जाईल, पेमेंट येणारच आहे, तुम्ही एवढी चिंता करू नका. मी म्हणलं ठीक आहे. मग मी अजून एक 5 दिवसाला दुमार गेलो, हरजी संभाजी राजगोरेला बोललो तर त्यांनी फोन उचलला नाही. मी कामामध्ये आहे, मी बिझी आहे, मला काही फोन करू नका. मी त्यावेळेस बालाजी व्यंकटराव जाधवला बोललो तो म्हणला पेमेंट देणार नाही, आम्ही पेमेंट देणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा, तुमचं पेमेंट भेटणार नाही. आणि त्यांनी मला शिवीगाळ करून माझ्या गाडीवर 5-6 जणांनी येऊन <clears throat> धक्काबुक्की करून गाडीवर आहे ना दगडफेक केली आणि मी तिथून आहे ना घाबरून मी गंगाखेडला रस्त्यानं निघून गंगाखेडला आलो. मला पोलीस प्रशासनानं मला न्याय द्यावा ही माझी विनंती आहे. मला माझा माल मला <clears throat> पूर्ण माझ्या ताब्यात द्यावा ही नम्र विनंती आहे. माझी राणीसावरगाव रोड येथे मधुरा ट्रेडिंग कंपनी दुकान आहे. मी हरी संभाजी गोरे आणि बालाजी व्यंकटराव जाधव यांना गाडी भरून दिली 296 क्विंटलाची. त्यांनी गाडी 18/3/2025ला भरून दिलेली आहे. त्यांनी मला आजपर्यंत मला पेमेंट दिलेलं नाही आहे आणि मी त्यांना विचारलं तर त्यांनी मला शिवीगाळ केली आणि त्यांनी मला आजपर्यंत काही हे केलं नाही. आज जर बोललं तर म्हणले माझ्यासारखं वाईट नाही म्हणून मला शिवीगाळ करून मला हे केलं. मला मला न्याय द्यावा, पोलीस प्रशासनानं न्याय द्यावा हीच माझी विनंती आहे तुम्हाला.
गंगाखेड प्रतिनिधी बाळासाहेब जंगले.